नमस्कार मित्रांनो, Nad gavakdche यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष असं स्वागत आहे. आत्ता आपण अ, sirambe, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या मैदानामध्ये. तर अ, जे म्हणजे एक महिन्यापासून ज्या जोडीने म्हणजे पूर्ण सोशल मीडियावरती ज्याची चर्चा होती, मथूर आणि सप्तहिंद केसरी बकासुर एकत्र येणार, तर तो आज क्षण आहे आणि त्यांचा सत्कार समारंभ आपला मन्या, लाडका manya bhai सप्तहिंद केसरी याचे मालक बाळासाहेब नाना असतील किंवा अ, सांडभोर मामा असेल, यांच्या हस्ते ह्यांचा सत्कार होता. आणि सत्कार झाल्यानंतर आपण नानांकडून जरा कसं वातावरण आहे छकडीचं वगैरे किंवा भविष्यात त्यांचं नियोजन कसं आहे बैलगाड्याचं, या गोष्टींवरती चर्चा केली. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
माणिक मामा नमस्कार.
नमस्कार.
आज आपण sirambe मैदानात आलेले. आज सप्तहिंद केसरी बकासुर आणि मथूर बैलाचा सत्कार समारंभ होता आज मैदानामध्ये. आज मन्या बैलाचे मालक नाना जवळकर पण आज उपस्थित आहे. आजचं मैदान बघितल्यानंतर आणि बकासुर आणि मथुरचे फॅन फॉलोअर्स आज बघितले तुम्ही, काय सांगता आज त्याबद्दल?
खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणलं तर आपल्या जेजुरीचा खंडेराया आणि महाराष्ट्रामध्ये गेल्या दीडशे दोनशे वर्षाची परंपरा बैलगाड्याची शर्यत आणि ही पंढरीची वारी, ह्या गोष्टीमध्ये जी एकोपा आपला जो जमा होतो तो एकोपा आज आपण नाना जवळेकर असतील, मथुरचे मालक असतील, बकासूरचे मालक असतील, आपण समजा जसं पांडुरंगाच्या पंढरपुरामध्ये महाद्वारामध्ये जमा होतो असं आज एकत्र आपण जमा झालेलो आहे. आणि खऱ्या अर्थानं मथुरला आणि बकासूरला पाहिल्यावर स्वर्गीय मन्याचं ध्यान झाल्याशिवाय आम्हाला कधी बी मनाला म्हणजे समाधान वाटणार नाही. परंतु मन्यासारखं जसं मन्याने दहावीस वर्ष जवळेकर बंधूचं किंवा आपल्या पुणे जिल्ह्याचं नाव लौकिक केलं, असं बकासूरने आणि मथुरने सुद्धा आपल्या नावाचा झेंडा अख्ख्या महाराष्ट्रावर एक नंबर आतापर्यंत केला, असं आयुष्यभर करावा अशी मी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि खंडेराया चरणी एकच विनंती करतो का परत बकासुर मथुर यांना पाहिल्यानंतर मन्याचं जसं ध्यान झालं तसं नानाला आणि मला परत मन्या हा परत ह्या बैलगाड्याच्या शर्यतीमध्ये पाहायला मिळावा अशी विनंती करतो.
माणिक मामा, आता हरण्या जो आपल्या इकडे छकडीला पळतोय हा परत आपल्याला तिकडे घाटात दिसणार आहे का पळताना? काय नियोजन आहे पुढचं भविष्य?
खऱ्या अर्थानं नाना आणि मी आता येतानीच आमचा विषय झाला, मन्याच्या आधी हरण्याच्या आधी या ठिकाणी एकवीस लाख रुपयाचा आपण महाराज या सातारा भागामध्ये शर्यतीला छकडी गाडीला पळायला आहे आणि आजही तागायत आहे. त्यानंतर आपल्याकडं हरण्या आला आणि आता आमचा येतानाच विषय झाला का हरण्या आपण आता पाडव्याच्या मुहूर्तावर किंवा मोहरमाग आपण बैलगाड्या शर्यतीला नेऊ आणि परत मण्याची जागा हरण्या भरून काढील अशी आमची दोघांची खात्री आहे.
एक दोन तीन दिवसापूर्वी मण्याचा फोटो व्हायरल झाला आपल्या हरण्याचा, तर म्हणजे नाही का एक महिना मण्याला जाऊन एक एक ते दीड महिना झालाय आणि हरण्याच्या शरीरावरती म्हणजे भरपूर असे चेंजेस, म्हणजे जो मण्याचा बदल तुम्ही ज्यावेळेस बंदी उठली त्याच्यानंतर एक दीड महिन्यात केलता तोच हरण्याच्या शरीरात बदल वगैरे दिसतोय. तर भविष्यात नियोजन वगैरे कसं आहे काय हरण्याचं?
खऱ्या अर्थानं जर हरण्या जर आपण नेला तर आम्ही जसं जेजुरीच्या खंडेरायाला आणि गुळाणीच्या सटवाजी बाबाला मानतो, सटवाजी बाबाच्या यात्रेमध्ये परंपरेनुसार नानांनी गाडा चालू केल्यापासून एकच नंबर गाडा पळत राहिला आणि सटवाजी बाबाच्या कृपा आशीर्वादानं मण्याच्या रूपानं हरण्या एक नंबर गुळाणीच्या घाटामध्ये केल्याशिवाय राहणार नाही अशी मी विनंती करतो.
धन्यवाद.
आज महाराष्ट्राची एवन जोडी सप्तहिंद केसरी बकासुर आणि मथूर आज खऱ्या अर्थाने एकत्र आलेले, काय सांगसान आज त्याबद्दल?
चांगलं वाटतं की कायम विरोधात पाळणारे दोन्ही बैल आज एकत्र आले. की फॅन फॉलोअरची खूप इच्छा होती की ही दोन्ही बैल एकत्र आली पाहिजे आणि ते आज आली एकत्र दोन्ही बैल.
आज एवढा चाहते वर्ग होता, आज प्रचंड प्रमाणात गर्दी मैदानामध्ये, बकासूरचे फॅन फॉलोअर्स, मथुरचे फॅन फॉलोअर्स आज सगळे उपस्थित आहे. त्या फॅन फॉलोअर्स बद्दल काय सांगसान आज?
बैलच महाराष्ट्राचा आहे, त्यामुळे त्यांचा त्याच्यावरती खूप प्रेम आहे आणि ते त्यांचा बैल असल्यासारखं हे करतात. त्याच्यावर तेवढं जीव लावून तेवढा तो स्पीडने पळतो.
मोहित शेठ, तुम्ही ज्यावेळेस मण्याची दशक्रिया होती, बकासुर मण्याच्या दर्शनासाठी तुम्ही घेऊन आले, तर ही संकल्पना म्हणजे तुमच्या म्हणजे कसं काय नियोजन केलं होतं तुम्ही घेऊन?
अं, मन्या बैल पण अं, चांगला पळत होता आणि मन्या आणि बकासुर आम्हाला घाटात पळवायचा होता, त्यामुळं ती इच्छा आमच्या अपूर्ण राहिली आणि त्यासाठी मग त्या दिवशी मन्या बैल गेला त्या दिवशी आम्ही इकडे घाटावरती होतो, तेव्हा आम्हाला काही यायला जमलं नाही, पण त्या दिवशी मग आम्ही आलो तिकडं.
धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.